सुनिता घाटे. महत्त्वाचं म्हणजे त्या याच्यामध्ये म्हणजे नाटकात कामं करतात, एकपात्री प्रयोग करतात, संस्कार भारती या संस्थेच्या त्या प्रमुख आहेत आणि म्हणजे जे प्रांत आहे
चालू
हां,
याचा देवगिरी प्रांत, त्याच्या नाट्य विभाग प्रमुख आहेत,
आता उपाध्यक्ष आहे.
आता उपाध्यक्ष आहेत.
हो.
तर म्हणजे असं सगळं वैविध्यपूर्ण सगळीकडे. आणि त्यांनी त्यांचे स्वतःचे एकपात्रीचे जे प्रयोग आहेत ते थेट यू एस एमध्ये जाऊन पण सादर केलेले आहेत सगळीकडे असं ते. आणि अर्थात आमच्या बाबतीत म्हणजे आम्ही खूप आधीपासून सोबत नाटकात कामं केलेली आहेत आणि त्यामुळे एक वेगळा अनुभव तुम्हाला आज देणार, वाचनाशी रिलेटेड पण वेगळा जरा.
हां.
आपण जे दररोज मोठ्यानं वाचा मोठ्यानं वाचा म्हणतोय ना, त्याच्यातलाही काही भाग त्याच्यामध्ये महत्त्वाचा येणार आहे. तर आज आपण त्यांचं स्वागत करूया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आपल्या वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर साहेब करंबेळकर सर, आपले कर्मचारी आणि हो आणि आपले विद्यार्थी मित्रांनो, आता मला आधी तुमचा परिचय करून द्याल का?
अशोक अशोक वावगे.
तुझं नाव?
आदित्य पोपट राठोड, इयत्ता आठवी, डॉक्टर बाबासाहेब पूर्णपात्र माध्यमिक विद्यालय शाळेमध्ये शिकत आहे.
छान
ओम दिनेश पाटील, इयत्ता आठवी, डॉक्टर बाबासाहेब पूर्णपात्र माध्यमिक विद्यालय.
छान,
माझे नाव कृष्णा साहेबराव चौधरी, इयत्ता सातवी. मी डॉक्टर बाबासाहेब पूर्णपात्र माध्यमिक विद्यालयात शिकते.
अरे वा, छान. आता प्रत्येक गोष्ट म्हटली की त्याला अभ्यास लागतो, अभ्यास करावाच लागतो की नाही? तसा मी पण जरा अभ्यास केला आहे, त्यामुळे थोडंसं वाचून सांगेन किंवा तुमच्याशी गप्पा मारून सांगेन आणि नंतर मग तुमचे जे काही प्रश्न असतील ते सगळे तुम्ही मला विचारा. हां, मग आपण त्याची उत्तरं पण देऊया. चालेल ना? मला सांगा, नाटक आवडतं ना? हां, नाटक आवडतं. कुठेही असलं की नाटक बघायला आवडतं. त्याच्यात किती नाटकात जी कामं करतात ना त्यांना पात्र म्हणतात बरं का. किती पात्रांनी काम केलं आहे, कुठल्या पात्रांनी कसं काम केलं आहे, त्याची एक उत्सुकता असते. आणि आकाशवाणीवर जेव्हा एखादं नाटक लागतं त्यावेळेस ते नभोनाट्य असतं. त्याच्यात आपल्याला प्रे हे दिसतात का पात्र आकाशवाणीवरच्या कार्यक्रमात?
रेडिओवरचा
रेडिओवरच्या, हां, रेडिओवरती आपल्याला दिसत नाही कोण काम कोण काम करतंय, त्यांचा फक्त आवाज ऐकू येतो, हो की नाही? आणि त्या आवाजानुरूप आपल्याला ते नाटक आवडायला लागतं. तर नाटक बघायला जसं आवडतं आपल्याला, तसंच नाटक वाचायला सुद्धा आवडतं. आपला मुख्य विषय आहे नाट्यवाचन. नाट्यवाचन आपण जेव्हा एखादं नाटक वाचायला लागतो त्यावेळेस त्याच्यातले बारकावे, त्या त्याच्यातलं कथानक हे सगळं आपल्याला आवडायला लागतं. आपण जेव्हा एखादी कादंबरी वाचतो किंवा एखादी कथा वाचतो ती आपली आपण वाचतो, की नाही? पण जेव्हा नाटक करायचं असतं, नाट्य वाचन असतं, त्याच्यामध्ये संवाद असतात आणि त्याच्यामध्ये पात्र असतात. त्याच्यामुळे ते सगळं एक वेगळा प्रकार आहे नाटकाचा आणि तो म्हणजे तुम्हाला तो आवडतो आहे, तुम्ही आवर्जून उपस्थित आहात आणि नाटकाविषयी उत्सुकता आहे, उत्कंठा आहे, ही अगदी चांगली गोष्ट आहे. तर आता आपण थोडंसं नाटकाविषयी, नाट्य वाचन कसं करायचं, नाट्य आपल्या याच्यामध्ये बालनाट्य पुष्कळ असते, आपल्या वाचनालयामध्ये खूप बालनाट्य आहेत, तुमच्या वयाला योग्य अशी खूप नाट बालनाट्य आहेत, ती पण तुम्ही घ्या, वाचायला सुरुवात करा.
बालनाट्य आहेत ना.
हां, तुम्हालाही आवडतील. त्याचे सगळे विषय असतात, ते तुम्हाला तुमच्या ज्या शैली असतात किंवा शाळेतलं जीवन असतं किंवा बाहेर खेळण्याचं काही तुमच्या आवडीचे काही विषय असतात, त्या सगळ्यांना अनुसरून पर्यावरण असतं, सगळ्यांना अनुसरून त्याच्यात नाटकाची पुस्तकं असतात, बालनाट्य असतं. तर ते सुद्धा आवर्जून मुलांनी तुम्ही सगळ्यांनी वाचा, म्हणजे तुम्हाला सुद्धा त्याच्यात गोडी निर्माण होईल. आता वाचन कसं असतं, नाट्यवाचन जरा वेगळं आहे, मी जसं सांगितलं संवाद रूपाने आहे. कथा कशी, संपूर्ण कथा असतात, तुम्ही जे बसता कथा वाचायला ते संपूर्ण कथा वाचता. पण जेव्हा तुम्ही नाटक वाचता त्यावेळेस त्याच्यात पात्र असतात, त्यांचं एकमेकांचं नातं असतं. आई मुलीचं नाटक असेल, भाऊ बहिणींचं नाटक असेल, शाळेमध्ये काही गॅदरिंगमध्ये करायचं वेगवेगळ्या रामायणावर नाटक असेल, महाभारतावर नाटक असेल, तर प्रत्येक गोष्टीवरचं जे नाटक असतं त्याचे जी पात्र असतात ते त्यांचे ते ठरलेले असतात आणि मग त्या पात्रानुरूप संवाद रूपाने ते नाटक होत असतं. तर आता बघा, नाटक जेव्हा आपण वाचतो, रजनी, नाटक जेव्हा आपण वाचतो म्हणजे कुठलंही पुस्तक समजा, ते नेहमी ना प्रस्तावनेपासून वाचावं. प्रस्तावना लिहिलेली असते पुस्तकामध्ये, तर त्याच्यामध्ये लेखकाला किंवा लेखिकेला काय सांगायचं आहे ते त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. म्हणून नेहमी प्रस्तावनेपासून वाचा. नाटक अगदी पहिल्यापासून वाचायचं, पहिलं पान उलटून, हां प्रस्तावना ती त्या नाटककाराची प्रस्तावना असते. त्याच्यामध्ये काय असतं, त्या नाटककाराला काही प्रसंग त्याच्या आयुष्यात घडलेले आठवत असतात किंवा काही प्रसंग त्याला ते त्यांनी अनुभवलेले असतात, आपल्या आयुष्यामध्ये जे काही अनुभव येतात तर ते त्याच्यामध्ये त्यांनी ते लिहिलेलं असतं की मला असं असं वाटलं म्हणून मी हे नाटक लिहिलं. आता डॉक्टर श्रीराम लागू नाव ऐकलं ना, डॉक्टर लागू म्हणजे कसं आहे की त्यांच्या आयुष्यात काय घडलं ते आधी ते प्रस्तावनेत सांगतात. म्हणून कुठलीही कुठलंही पुस्तक तुम्ही घेतलं की ते प्रस्तावनेपासून वाचायचं, म्हणजे त्या नाटककाराच्या मनात काय आहे, त्याला काय काय त्याच्यातलं भावलेलं आहे, त्याला काय सांगायचं आहे आणि त्याची तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे, हे सगळं त्या प्रस्तावनेमध्ये लिहिलेलं असतं. त्याच्यामुळे सुरुवात करताना तिथून करायची. नंतर तुम्ही पुढे येता पुढे येता तर आता नाटकामध्ये काय असतं, नाट जे नाटकाचं पुस्तक असतं त्याला काय म्हणतात? संहिता म्हणतात. नाटकाच्या पुस्तकाला संहिता असं म्हणतात. तर ही जी संहिता असते याच्यामध्ये ती जरा वेगळी असते. म्हणजे जसं सांगितलं की ते पात्रांप्रमाणे असते, तशी त्याच्यामध्ये ना अंक असतात. पहिला अंक, दुसरा अंक, तिसरा अंक, एकांकिका. पहिला एकच अंक असेल तर त्याला एकांकिका म्हणतात, किंवा कधी कधी दीर्घांक म्हणतात. दीर्घ अंक, पुष्कळ पानाचा एकच अंक असतो. कधी कधी दोन अंक असतात, दोन अंकी नाटक असतात, कधी तीन अंक असतात, कधी त्यामध्ये आणखीन प्रवेश असतात. कधी कधी जर नाटक खूप मोठं असेल ना तर त्यामध्ये पण प्रवेश असतात. म्हणजे हे सगळं तुम्हाला एकाग्रतेने वाचायला पाहिजे आणि ते वाचलं की त्याच्यातून जो आनंद मिळतो तो खूप सुंदर असतो आणि तो आनंद तुम्ही मिळवायचा आहे. आजपासून लक्षात ठेवा, बालनाट्य वाचायची आहे. कोणतीही काही कला नाटककारांची नाटकं जर तुम्हाला मिळाली तर ती वाचायची आहे. काही नाटकांची नावं मी सांगेन तुम्हाला, पण एक हा विषय लक्षात घ्या की ती एक शेवटी कला आहे. आता आपण जेव्हा नाटक आपण वाचतो त्यावेळेस आपण वाचतो, पण ज्यावेळेस आपण जाहीर वाचतो त्याला म्हणायचं अभिवाचन. तुम्हाला माहिती आहे डॉक्टर साहेबांचा अभिवाचनाचं खूपच हे चालू आहे, म्हणजे तुम्ही त्याला उपस्थित पण राहत असाल आपल्या ह्याच्यामध्ये, तुम्ही जे बोलताय.
हा, अभिवाचनामध्ये आता शाळेतली मैत्रीण पण तुमच्या शाळेतली मुलं येतात.
हां, तर हां समजा शाळेतले खूप मुलं येतात, तर या वर्षापासून आवर्जून डॉक्टर साहेबांच्या त्या कार्यक्रमाला यायचं, अभिवाचन कार्यक्रमाला. तर त्याच्यातून आपल्या लक्षात येतं की अशी तीन चार पात्र बसलेली असतात आणि ते आपापली भूमिका वाचत असतात. मग ती जेव्हा वाचत असतात तेव्हा ती काय ती काय असते, ती कला असते. जेव्हा तुम्ही एक एकटे वाचता तुम्ही तुमच्या आनंदासाठी वाचता, पण जेव्हा तुम्ही जाहीर वाचन करता तेव्हा ते रसिकांसाठी असतं, प्रेक्षकांसाठी असतं आणि ती ती कला असते. आणि ती कला आपल्याला जी ईश्वराने दिली आहे ती वाढवण्याचं काम शेवटी आपले ईश्वर आपल्या कला घालतो, कलागुण घालतो, चांगले चांगले विचार घालतो, पण ती वाढवायची, त्या विचाराप्रमाणे वागायचं, त्या विचाराप्रमाणे करायचं, हे आपलं काम आहे ना. मग तसंच हे जे अभिवाचन आहे जे आपण लोकांसमोर सादर करतो त्या अभिवाचनामध्ये जेव्हा आपण भाग घेतो किंवा अभिवाचन करतो, ते नाट्यवाचन करतो, तर त्याच्यामध्ये आपण नाट्य आणलं पाहिजे. मग अभिवाचन करताना आप आपण कुठं वाचणार आहोत हे आधी लक्षात घेतलं पाहिजे की आपण म्हणजे तुम्हाला तुमच्या ह्याच्यात सांगायचं की आपण कुठला रोल करणार आहोत <laughs> समजा त्या ह्याच्यातला, ते आपण आधी स्वतः तयार केलं पाहिजे आणि मग त्याच्यानुरूप आपण ते आपले शब्द फेकले पाहिजे. शब्द फेक म्हणतात बरं का, हे नाटकाचे ना काही काही <laughs> गोष्टी अशा आहेत की ज्या वेगळ्याच आहेत. आपण म्हणतो ना की आम्ही बोललो, आम्ही बोललो नाही, आम्ही नाटकवाले म्हणतो आम्ही शब्द फेक केली, <laughs> जरा त्याच्यामध्ये आणखीन सौंदर्य आणतो, आणखीन त्याच्यात तर वा, त्याची शब्दफेक काय सुंदर होती, काय सुंदर केलं त्यांनी.
बॉल फेकल्यासारखा.
म्हणजे ते ना ते त्या त्या कलेतले ते ते शब्द आहेत. जसे गाण्यामध्ये वेगळे वेगळे शब्द असतात, गाण्याचा रियाज असतो, तसा नाटकाचा रियाज असतो, नाट्य वाचनाचा रियाज असतो. रियाज म्हणजे काय शेवटी, तर आपण सराव करायचा असतो, त्याला रियाज म्हणतात. सतत त्याचा अनुभव घ्यायचा असतो, सतत ते सांग मनात साठवायचं असतं. तर तो रियाज जो असतो, तर तो रियाज आपण कसा करतो, वाक्यानुरूप करतो. काय काय वाक्य असतील त्या नाटकातली त्यानुरूप त्याच्यामध्ये तो ते नाट्य घालतो. नाट्य वाचनाचा अर्थ काय, वाचनामध्ये नाट्य घालायचं, वाचनामध्ये अभिनय घालायचा, म्हणजे ते रंजक होतो आणि ते प्रेक्षकांना ते भाव भावत असतं. तर आता जेव्हा तुम्ही नाट्य वाचन करता, एकटे वाचता त्यावेळेस तुम्ही ते नाटक वाचता, प्रवेश पहिला, प्रवेश दुसरा, हा हा, तर ते जी पात्र असतात तर ते वाचताना सलग वाचायचं. असं नाही म्हणायचं की समजा आता गोकुळ राधाकृष्णाचं एखादं नाटक असेल, राधा म्हणाली, कृष्ण म्हणाला, यशोदा म्हणाली, असं नाही. राधा, यशोदा, कृष्ण असं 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 ते सलग वाचायचं. हा म्हणाला, तो म्हणाला, ती म्हणाली, तिने आतमध्ये जाऊन ते हे आणलं, तिकडे झाडं होती, जे काही कंसातलं असतं ते फक्त आपण मनात वाचायचं. पण जाहीर करताना जेव्हा तुम्ही अभिवाचन करता किंवा नाट्यवाचन करता त्यावेळेस ते कंसातलं काही वाचायचं नाही. हा म्हणाला, तो म्हणाला, तो म्हणाला, सलग वाचायचं. जेव्हा तुम्ही एखादं बालनाट्य म्हणा किंवा एखादं नाटक वाचता, तुम्ही तुम्ही वाचता सलग असं, आणि मग वाचता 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 तुम्हाला कळायला लागतं की अरे हा विषय काय आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, हे नंतर आपल्याला आकलन व्हायला लागतं ना. आणि जसं आपल्याला कळायला लागतं, समजायला लागतं, तसं तसं त्याच्यात भाव यायला लागतो. तुम्हाला हा अनुभव येत असेल ना सगळ्यांना? जेव्हा आपण साधं वाचतो <laughs> जेव्हा आपण साधं वाचतो तर ते आपल्यासाठी वाचत असतो आपण, पण जेव्हा त्याच्यातून आपल्याला समजायला लागतं एक गोष्ट, भाव निर्माण होतो, त्यावेळेस त्याच्यातला आनंद वेगळा असतो. आता तुम्ही आता कुठलं नाटक घेऊया, समजा अखेरचा सवाल घेऊया, मी वसंत कानेटकर, आता ती नावं खूप म्हणजे खूप तुमच्या आई पिढीच्या खूप आधीची आहेत, पण एक मी सांगते तर त्याच्यामध्ये त्याच्यात जे आई आणि मुलीचं जे जो संवाद आहे तो एक वेगळ्या प्रकारचा संवाद आहे. मुलगी आजारी असते, आईला काळजी वाटत असते आणि मग तुम्ही त्याच्यात गुरफटता, त्या नाटकामध्ये तुम्ही पण इन्व्हॉल्व्ह होता, तुम्हालाही कळायला लागतं की अरे हे असं असं आहे की काय नाटक. म्हणजे जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये भाव आणता, जेव्हा तुम्ही त्याच्यात एकरूप होता, त्यावेळेस तुम्हाला त्या नाटकातली खरी गंमत कळायला लागते. एखादं विनोदी नाटक असं हलकं फुलकं, पु ल देशपांडेंचं नाव ऐकलंय का? पु ल देशपांडे आपले विनोदी लेखक आहेत, कादंबरीकार आहेत, प्रवास वर्णनकार आहेत.
परवा ते डॉक्टर तेंडुलकर आले होते, त्यांनी तो सैन्य सैनिकाचा किस्सा, माझी खाद्ययात्रा म्हणून त्यांचा पु ल देशपांडेंचा लेख त्या सैनिकांनी वाचला आणि त्याला प्रेरणा मिळाली की म्हणजे तो सियाचीन प्रदेशात होता, तर तिथे म्हणजे त्याला काय म्हणायचं, शेकोटी पेटवली होती, त्याच्यात कागद जाताना त्याला लक्षात आलं की हा पु ल देशपांडेंचा लेख, त्यांनी न जाता तो वाचला आणि मी काय खाल्लं काय नाही त्याला सगळं ते बघितलं, अरे बापरे याच्यात खूप काही खायचं राहिलंय माझं असं म्हणून त्यांनी जोमानं मग त्या सगळ्या ह्याच्यातनं पार पडला, हे केलं, उत्साह आला त्याला.
वा, हो, वा, हो का? हां हां हां, हो, अरे वा, हो <laughs> हो हो का?
आणि पुण्यात आल्यानंतर पु ल देशपांडेंना तो भेटला आणि म्हणाला की तुमच्यामुळे मी आज जिवंत आहे. म्हणजे इतकं प्रेरणादायी किंवा इतकं हे पु ल देशपांडेंच्या असतं.
वा वा, सुंदर सुंदरच. <laughs> म्हणजे बघा, लेखकाची ताकद बघा. त्या सैनिकाला वाटलं आणि तो आला आणि त्याला त्याचं जीवन त्याच्यामुळे बदललं. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं काम हे लेखक नाटककार करत असतात. पु ल देशपांड्यांची पण अशीच विनोदी. आता एक तुमचं म्हणजे आपल्याकडे असेल हे नाटक, बालनाट्य पण त्यांचे आहेत पु ल देशपांडे. हां
एका रविवारची कहाणी म्हणून एक आहे, नंतर अंमलदार आहे.
हां हां, तर ती हां म्हणतात ती तुम्ही आवर्जून वाचा. काय आता तुमचं वय असं आहे की ह्या वयामध्ये एखाद्या गोष्टीची सवय लावून घ्यायची, ही शिस्त तुम्ही ठेवायची. नाही काही झालं तरी मी एक पुस्तक वाचणार, मी एक बालनाट्य वाचणार. का तर ते चांगलं आहे. आज आपल्याला त्या त्या गोष्टीची आपल्याला आवड निर्माण व्हायला पाहिजे. आई बाबा सांगतात ना वाचलं पाहिजे, हो ना, मग त्या गोष्टीची आवड निर्माण होण्यासाठी काही गोष्टी आवर्जून कराव्या लागतात तुम्हाला. हां, तसं ठरवायचं की नाही मी एक बालनाट्य वाचणार, मी एक नाटककाराचं कथा वाचणार, किंवा त्याला काय वाटतं, त्यांनी ते कशासाठी ते नाटक लिहिलं, त्या नाटकाचा विषय काय, हे आवडीने वाचणार. आणि जसजसं तुम्ही वाचायला लागाल, अजून तुमची वय खूप लहान आहे, त्यामुळे तुम्हाला खूप संधी आहे. आणि अशी ही बालनाट्य तुम्ही आत्ता या वयापासूनच जर वाचायला सुरुवात केली तर तुम्हाला लक्षात येईल मोठेपणी की अरे आपण काय मिळवलंय हे लक्षात येण्यासाठी आत्तापासून सवय लावायची. कारण आई आई बाबा सांगतात ना, चांगल्या चांगल्या गोष्टींची सवय लावायची, वाचनाची सवय लावायची, मुद्दाम लावायची. तुम्हाला आता जसं तुम्ही आता उदाहरण दिलं ना, मला एकदम आठवलं, कालच मी एक उदाहरण असं वाचलं. एक आजी आहे साताऱ्याला, तर त्यांचं हॉटेल आहे त्या आजींचं. ते हॉटेल आहे, त्यांनी ते काढलंय, पदार्थ वगैरे विकतात. पण काही वर्षापूर्वी त्यांना असं वाटलं की आपण पदार्थाची ऑर्डर देईपर्यंत ते बसलेलेच असतात नुसतं तो पदार्थ येईपर्यंत बसलेले असतात. तर मग अशा वेळी पुस्तकं देतात त्यांना. त्या आजींचं पुस्तकाचं दुकान आहे. त्या आजींचं नाव असं आहे पुस्तकांच्या आजींचं हॉटेल. <laughs> त्या हॉटेलचं नावच आहे पुस्तकांच्या आजींचं हॉटेल. तर ते पुस्तकं वाचायला देतात आणि मग हे खाता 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 हॉटेलमध्ये खाता खाता पुस्तकं वाचतात आणि केवढ्या प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी पुस्तकं ठेवली. तर हा जो छंद आहे हा शेवटी वाढवायला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ईश्वराने तुम्हाला खूप दिलंय, अरे प्रचंड दिलंय तुम्हाला ईश्वराने, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, पण त्या काय आहेत ते आपण शोधून काढलं पाहिजे. तर त्याच्यातली एक आम्ही तुम्हाला सांगतो वाचनालयातले सगळे सदस्य की वाचनाची आवड निर्माण करा आणि त्याच्यातून तुम्हाला जो आनंद मिळेल तो अवर्णनीय आनंद आहे. तर आता ही बालनाट्य म्हणा किंवा नाटकं, तर ह्याच्यातलं आता आपल्याला समजा जाहीर वाचन करायचं असेल, आता समजा असे आपण पाच सहा जण बसलेलो असू आणि एखादा एखादा विषय आपल्याला सांगायचा असेल तर प्रत्येकाने ठरवून घेतलेलं असतं काय काय वाचायचं. तर अशा वेळी काय करायचं, फक्त आपण आपल्याला एवढं भाग आहे ना एवढंच वाचायचं असं नाही करायचं. आपण सगळं नाटक वाचायचं, त्या नाटकाचा आशय वाचायचा, त्या नाटकामध्ये काय सांगितलं आहे, कसं ते आपल्याला एक्सप्रेस करता येईल, आपल्याला कसं सांगता येईल, तो भाव मनात आणायचा आणि त्याप्रमाणे वाचन करायचं. तुम्ही आता ना ही सवय लावूनच घ्या, अभिवाचनाची आणि नाट्यवाचनाची. तर त्याच्यातली जी गोडी, आता समजा तुम्हाला एक वाक्य दिलं, मैंने आपसे एक ग्लास पानी मांगा था, मैंने आपसे एक ग्लास पानी मांगा था. आता ह्याची गंमत कशी आहे, प्रत्येक शब्दावर जोर देऊन वाचा. आता हे त्यांच्या कार्यशाळा वगैरे होतात ना, त्याच्यात ते नाटकात सांगतात, प्रत्येक प्रत्येक याच्यावर एक एक जोर द्या. तर मग पहिलं वाक्य काय, मैंने आपसे एक ग्लास पानी मांगा था, हे सरळ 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 वाक्य आहे. मैंने आपसे एक ग्लास पानी मांगा था, हो ना? मैंने आपसे एक ग्लास पानी मांगा था, मैंने आपसे एक ग्लास पानी मांगा था, मैंने आपसे एक ग्लास पानी मांगा था, मैंने आपसे एक ग्लास पानी मांगा था. कळलं का कसे ते वेगळे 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 शब्द येतात ना. अक्षर हे एकच आहे, वाक्य एकच आहे, पण प्रत्येक त्याच्यावर जोर दिल्यावर ते नाट्यवाचन बदलतं. तुम्ही जे आपण असे एक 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 वाचत असतो ना, ते नाट्यवाचन जाहीर करताना ते बदलतं, त्याच्यातले अर्थ बदलतात, त्याच्यातला आनंद प्रेक्षक घेतात आणि मग म्हणा छान झालं हां, ह्या मुलांनी सुंदर केलं. म्हणजे कुठलीही गोष्ट सादर करायच्या आधी आपल्याला ती पूर्ण समजली पाहिजे. आता तुम्ही जेव्हा अभ्यास करता इतिहासाचा अभ्यास, तर इतिहास तुम्हाला आधी चांगला माहिती पाहिजे तर तुम्हाला लिहिता येईल की नाही. म्हणून कोणतीही गोष्ट जेव्हा आपण सादर करतो, प्रेक्षकांपुढे जातो, ती आपल्याला आधी चांगली अवगत पाहिजे. आणि आता काही काही तर आपली तर खूप प्रसिद्ध वाक्य आहेत बघा, मैं मेरी झांसी नहीं दूंगी, की नाही? कोणाचं वाक्य?
झाशीची राणी.
झाशीच्या राणीचं वाक्य. आणि मग वाच वाचत असताना जर त्यांनी असं म्हटलं की हाँ वो युद्ध के लिए युद्ध शुरू हुआ था और झांसी की रानी बोली मैं मेरी झांसी नहीं दूंगी, कसं वाटेल? तो आवेश, ते राणीचं व्यक्तिमत्व, ते राणीचं सगळा तो जमा झालेला माहोल तो दाखवायला पाहिजे ना. नाही मेरी झाशी नाही दूंगी, त्याच्यात वजन आणलं पाहिजे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच. कोणाचं वाक्य आहे?
लोकमान्य टिळक.
हां. आणि त्यांनी असं नुसतं सांगितलं भाषणामध्ये की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. प्रेक्षकांना त्याचा परिणाम होईल का त्या वाचनाचा? नाही होणार. तर त्याला ते वजन पाहिजे, वाक्याला वजन येणं आणि वाक्य फेक, म्हणजे परत तो शब्द फेक आला तर ते करणं, ह्याचा सराव करायला लागतो. म्हणून जेव्हा तुम्ही एखादं नाट्य वाचन कराल तर जेव्हा तुम्ही तुमचं कराल ठीक आहे, पण जाहीर कराल त्यावेळेस त्याचा अभ्यास करायला पाहिजे. आणि त्या नाट्य वाचनातून आपण रसिकांना किती आनंद देऊ शकतो, कसं त्यांच्याशी आपण संवाद साधू शकतो. रसिक आणि प्रेक्षक आणि कलाकाराचा संवाद असतो. नाटक संपल्यावर डॉक्टर साहेब कसं करतात, सगळे कलाकार एकत्र येतात आणि ते ते प्रेक्षकांशी बोलतात, कसं वाटलं नाटक तुम्हाला, मग ते प्रेक्षक सांगतात, मग ते विचारतात की हा हा असा असा रोल आहे, असं असं आम्ही केलं, ह्याच्यात हे कळलं ना तुम्हाला, हे असं आम्हाला सांगायचं होतं, हो हो ते सगळं आमच्या लक्षात आलं. म्हणजे ही जी देवाणघेवाण असते, शब्दाची देवाणघेवाण, भावनेची देवाणघेवाण, ह्या देवाणघेवाणीतूनच आनंद मिळतो. म्हणून नाट्य वाचनाचा खरा आनंद हा बोलण्यात आहे, नाट्य वाचन करण्यात आहे. आणि नाट्य याचा अर्थ अभिनय, त्याच्यामध्ये अभिनय घातला पाहिजे. मग त्याला म्हणतात वाचिक अभिनय. अभिनय तर वेगळे वेगळे असतात. तुम्ही स्टेजवर अभिनय करता तो आंगिक अभिनय झाला, आहार्य अभिनय असतात. आता बघा तुम्हाला एखाद्या नाटकामध्ये समजा रामाची भूमिका करायची असेल तर तुम्ही सगळा रामाचा वेश घेता आणि स्टेजवर आल्या आल्याच लोक म्हणतात अरे अरे राम आला, राम आला, ही सीता आली, हा हा हनुमान आला, त्या वेशातूनच ते ओळखतात. तो आहार्य अभिनय झाला. आणि सात्विक अभिनय, सात्विक अभिनय कसा असतो, तुम्ही बोलत असताना किंवा तुमचे संवाद फेक करत असताना आपोआप तुमच्या डोळ्यात कधी पाणी येतं, कधी रागाने रागाचे संवाद असतील तर मुखे आवळल्या जातात. हे आपोआप होतं, त्याला काही वाचन करावं लागत नाही किंवा त्याला काही सांगावं लागत नाही, ह्या आपोआप होणाऱ्या गोष्टी असतात. पण नाट्य वाचन म्हटलं की कसं त्याच्यात वाचिक अभिनय, त्या अभिनयाचं नाव आहे वाचिक अभिनय, म्हणजे वाचताना केलेला अभिनय. पण तो सुद्धा खूप असा लाऊड म्हणजे असा मोठा नाही, असा त्याच्यातल्या त्या वाक्यातला, म्हणून ते वाक्य आधी तुम्हाला कळलं पाहिजे की ते वाक्य कुठल्या पद्धतीने आपल्याला प्रेक्षकांना ते द्यायचं आहे, ते आपल्याला आधी कळलं पाहिजे आणि मग तो त्याच्यातून अभिनय.
मोठा.
नाटकं वेगवेगळ्या प्रकारचे असतात. जेव्हा शिवाजीचं नाटक असतं तर आनंद मिळतो की नाही? शिवाजीवरचं नाटक, शिवाजी, जिजाबाई, संभाजी, अफजल खान, खूप तुम्ही आनंदाने वाचत असतात ती सगळी नाटकं. तर हे नाट्यवाचन तुमच्या मनात ठसतं. एखादं कर्ण, कुंती त्यांच्यावर नाटक असतं माहिती आहे ना, कर्ण कुंती, कुंती सांगते कर्णाला की तू माझाच मुलगा आहेस. ही जी कलाटणी मिळते, ते जे तुमचं वाचनातनं तुम्हाला ते भाव कळतात, ते सगळे खूप वेगळे असतात. तर ही नाटकं कुठल्या प्रकारची असतात? आपल्याकडे सगळी नाटकं आहेत.
आहेत आहेत.
क्रांतिकारकांची नाटकं असतात, ते नाट्यवाचन फार वेगळं असतं. क्रांतिकारक जे आपल्या देशासाठी लढले, ज्यांनी प्राणार्पण केलं आणि देशसेवा, बस हा एवढाच एक उद्देश मनात, अशा लोकांची, क्रांतिकारकांची. संगीत नाटकं असतात. खूप पूर्वी संगीत नाटकं होती, तुम्ही लहान आहात, आमच्या काळी होती संगीत सौभद्र, संगीत मंगल.
म्हणजे आम्ही तुमच्या एवढे होतो तेव्हा होते.
<laughs> हो हो, खरंच आहे. <laughs> तर ते संगीत नाटकं, दोन चार वाक्य झाले की संगीत सुरू व्हायचं, म्हणजे नाटकामध्ये संगीत, गाणीच गाणी असायची.
हा, गाणीच गाणी असायची त्या नाटकामध्ये असायची.
हो, ते संगीतकार, ते गा गायक, ते सगळे वेगळे असतात. नंतर आचार्य अत्रे नाव ऐकलंय का? आचार्य अत्रे, अत्रे ते त्यांची पण वेगळीच नाटकं असायची. काही अशी विनोदी नाटकं असायची, काही राजकारणावर नाटकं असायची.
हम्म.
पु ल देशपांडे आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे. बालनाट्य तर वेगवेगळ्या प्रकारची असतात. रत्नाकर मतकरी नाव ऐकलंय का? रत्नाकर मतकरी, निम्मा शिम्मा राक्षस.
हा.
मी तुझ्या एवढी होते, डॉक्टर हिच्या एवढी होते त्यावेळेस मी निम्मा शिम्मा राक्षसमध्ये काम केलं होतं. <laughs> इतका आनंद झालेला बघून मला तेच आठवते, तेच. आणि ते पहिलं नाटक आपण केलेलं कधी विसरत नाही.
विसरत नाही.
<laughs> निम्मा शिम्मा राक्षस, रत्नाकर मतकरींचं, त्याच्यामध्ये मी काम केलं होतं, तुझ्या एवढी होते. <laughs> आणि काही काही नाटकांमध्ये ना तात्पर्य असतात. तात्पर्य माहिती ना, म्हणजे कन्क्लुजन्स, शेवटी असं वागावं.
शेवटी हा.
आता पर्यावरणाची काही नाटकं असतात ना, मग पर्यावरण करण्या होण्यासाठी आपण काय मदत केली पाहिजे निसर्गाला, ती तात्पर्य देणारी नाटकं असतात. ती सुद्धा अतिशय शिकण्यासारखी असतात आपल्या, म्हणजे ती शिकावी, आपल्या अभ्यासात भर पडण्यासाठी ती तात्पर्य देणारी नाटकं असतात. काही संदेश देतात, कसं वागलं पाहिजे, कसं आपण आचरण ठेवलं पाहिजे, अशी संदेश देणारी नाटकं. हे नाटकांचे सगळे प्रकार आहेत. तर ह्या नाटकांच्या प्रकारामधनं आपण वेगवेगळे प्रकार मुद्दाम वाचले पाहिजे, त्याची सवय लावली पाहिजे. तुमचं वय इतकं सुंदर आहे की ह्याच वयात ह्या सवयी लागतात आणि त्याच्यामुळे तुम्ही ह्या सवयी लावूनच घ्या. बालनाट्य, आता तुम्ही सध्या बालनाट्यच वाचायची आहे आणि ती बालनाट्य वाचून त्याच्यातून आपल्याला काय समजलं आहे, त्याच्यातून काय काय आपल्याला शिकायला मिळालं आहे, त्याचा अभ्यास करा.
त्याचा तुम्हाला पुढे खूप उपयोग होईल. आणि उपयोग होईल ते तर जाऊच द्या, पण त्या कलेतून तुम्हाला जो आनंद मिळेल तो आनंद अवर्णनीय आहे. आणि म्हणून ते खूप कलाकार असं म्हणतात की मी कलाकार आहे कारण आणि मला आनंद मिळतोय कारण ईश्वराने माझी निवड केली आहे त्याच्यासाठी. ईश्वर निवडतोय तुमच्यात कुठली कला घालायची. त्याच्यामुळे तुम्ही ते अगदी मनामध्ये ठसवून ठेवा.